सर्वांना नमस्कार. Rajkanya YouTube चॅनलमध्ये आपलं सर्वांचं स्वागत आहे. तर आज आमच्या गावामध्ये मेघगर्जनेसह खूप मोठा पाऊस पडत आहे. तर पाहू शकता काय पाणी पाणी झालंय आणि किती गरजत आहे. बघा हा पाऊस किती मोठा पडत आहे. खूप मोठा पाऊस चालू आहे. गरजायला पण खूप चालू आहे. तर मेघगर्जनेसह हा पाऊस आहे. पाहू शकता हा. बरं झालं आता स्प्रिंकलरला पाणी द्यायची काय गरज नाही, तर आता एवढ्या पावसावर सोयाबीन खूप चांगल्या पद्धतीत येईल. तर भरपूर असा हा पाऊस झालेला आहे. आता बघू शकता किती पाऊस पडत आहे, किती आभाळ आहे बघा. काय खरंच बघा किती पाऊस आहे, किती मोठा पाऊस आहे बघा. काय पाणी पाणी झाले नुसतं. चिंब पावसात राणी झाले आबादानी, माझी कशी पाठीवरची बाई चांदणी गोंधळी, बाई चांदणी गोंधळी.